मूर्ख माणूस आहे. दहा वर्ष ते पंतप्रधान आहे भारत देशाचे. त्यांनी जागतिक अर्थव्यवस्थेने भारताला एक दोन हजार चौदामध्ये जो भारत चौदाव्या क्रमांकावर होता तो पाचव्या क्रमांकावर आणला. अर्थव्यवस्था कळल्याशिवाय का एका बंद खोलीत बसून टीका करणं, या पलीकडे संजय राऊतला टीका करणं, निंदा नालस्ती करणं हा त्याचा गुण आहे. त्यामुळे त्याच्या कुठल्याही वाक्याची टीकेची दखल घेऊ नये असं मला वाटतं. माननीय मोदी साहेबांनी या देशाला नजीकच्या काळात जागतिक अर्थव्यवस्थेत तिसऱ्या क्रमांकावर लवकरच आणतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्यामुळे मोदींमुळेच हा भारत विकसित भारत म्हणून नावारूपाला येणार आहे आणि याची मला खात्री आहे. त्यामुळे संजय राय राऊत याच्यासारख्या माणसाने अशा विषयावर बोलू नये. तो विषय त्याचा नाही. टीका करावी, निंदा नालस्ती करावी, बदनाम करावं, या पलीकडे त्याला काय बोलता येत नाही, त्याने बोलू नये. पंतप्रधानांवर तर बोलू नये.